नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव पुढीलप्रमाणे. तर आज आलेला सोयाबीन बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे मित्रांनो सिल्लोड. आवक आहे या ठिकाणी चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव निघाला आहे चार हजार सहाशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे वरोरा. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव निघाला आहे चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे वरोरा खांबाडा. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बुलढाणा. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो भिवापूर. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव निघाला आहे चार हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे देवणी. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.